दरीबडची जिल्हा परिषद गणातून सरदार पाटील रिंगणात. दरीबडची जिल्हा परिषद गटाचे माजी सदस्य व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी संचालक सरदार पाटील पुन्हा एकदा दरीबडची गटातून रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. तालुक्यातील राजकीय अनुभव व आक्रमकपणा हा त्यांचा स्वभाव नेहमीच लोकांना आवडत असतो. प्रत्येक लोकांच्या संपर्कात असणारे व लोकांच्या कामाला धावून येणारे ते नेते आहेत. जिल्हा परिषद सदस्य असताना मिनी मंत्रालय गाजवण्याचा त्यांचा नंबर आहे. आक्रमकपणाने निधी खेचून आणण्याचे त्यांची वेगळीच परंपरा आहे. तळागाळातील लोकांना ते कसे योग्यरित्या उपयोग होईल याचे उत्तम अभ्यासक आहेत. सध्या ते भाजपमध्ये काम करीत आहेत. विधानसभेला चांगली कामगिरी केलेली आहे. त्यामुळे दरीबडची गटातून भाजपचे सक्षम उमेदवार म्हणून सध्या त्यांची चर्चा रंगली आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.